Point choice.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता सकाळी वाजले सहा, तर इथं वजन सहासष्ट किलो आहे माझं. आज गेले मी फिरायला. सनराईज झाला. सकाळी सकाळी बघा मुलं काय खेळत आहेत. बघ, त्यानंतर आले मी घरी. हे आणले मी नवीन इडलीचं भांडं. तर इडली स्वच्छ याला धुवून ठेवलं मी.
हेच आमचे मागणे, माणसाने माणस माणसा असावा.
आणि हा केला होता मी रव्याचा उत्तापा. याची रेसिपी मी कधी तर शेअर करेन तुमच्याशी, पण खूपच छान उत्तापा झाला होता हा. रव्याचा जाड रवा भिजवून त्याचा उत्तापा केला होता. त्यानंतर हा भरलायचं हे अप्रेश आहे, हे अप्रेश मी घेत असते म्हणून ही छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली. खूप छान फ्रेश वाटतं. चहाच्या ऐवजी हे अप्रेश घेतलं तर एकदम फ्रेश आणि छान वेट लॉससाठी सुद्धा चांगलं आहे. तर हे प्रोडक्ट तुम्हाला ट्राय करायचं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर मी अर्धा दुपारी गेले होते उद्घाटनाला. ते लग्न करून नंतर घरी आले. घरी आल्यानंतर मग परत घरची कामं. मग आम्ही इथे काय काय करून ठेवले. मला या भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या, ठेचा केला आणि अलसी भाजून ठेवली. तर अशी घरीची कामं केली तर असा माझी दुपार गेली. हा आहे तूपसुद्धा बनवले मी आणि हा केला आहे ठेचा. नमस्कार.